अ, त्याच्यानंतर स- मतलब वेगवेगळ्या ठिकाणी तुमचा रोल काय होता? फक्त जस्ट एक दोन लाईनमध्ये तुम्ही काय तुमचा म्हणजे पॉवर्स, रोल्स काय असतील ते समजण्यासाठी म्हणजे.
सांगतो ना. स्टॉक एक्सचेंज ही अगदी सांगतो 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 नाही नाही अगदी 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 मोकळेपणाने सांगतो की भारतीय गुंतवणूक क्षेत्रातलं माझं पहिलं एक्सपोजर बी एस ई आहे. अक्षरशः अगदी लो कॅटेगरीपासून सुरुवात केली. इन्व्हेस्टर ग्रीव्हन्सेस सेलमध्ये काम केलं, मग आर्बिट्रेशनमध्ये केलं, मग इन्स्पेक्शन इन्चार्ज म्हणून रिटायर झालो. आपलं नोकरी सोडताना होतो. मधल्या काळामध्ये दोन वर्ष सेबीमध्ये डेप्युटेशनला गेलो. त्यामुळे बी एस सीतला माझा रोल प्रभावाच्या दृष्टीने म्हणाल तो हर्षदचा इन्व्हेस्टिगेशनचा माझ्यामुळे सुरुवात झाली. पहिले रेकॉर्ड्स माझ्या कारकिर्दीत मी माझ्या तपासणीसाठी क्रिएट केले होते, ते उपयोगी पडले. पण ज्याला आपण learning the ropes or learning the tricks म्हणतो या क्षेत्रातल्या, त्या माझ्या बी एस सीत झाल्या.
Okay.
It was more beneficial for me rather than the system. या एक्सपोजरमुळे मला सेबीत नंतर काम करता आलं. सेबीमध्ये मी दोनदा होतो. एकदा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्येच अधिकृतपणे नोकरीवर असताना, नोकरीला असताना मी डेप्युटेशनवर सेबीत गेलो होतो. त्यावेळेला सेबीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे नियम बनवायचं काम, ज्याला आपण rules and regulations for stock brokers म्हणतो, स्टॉक एक्सचेंजेस म्हणतो, मर्चंट बँकर्स म्हणतो, पोर्टफोलिओ मॅनेजर्स म्हणतो, हे काम त्यावेळेला सेबीमध्ये खूप जोरात चालू होतं. त्याच्यामध्ये काम करायची संधी मिळाली. म्हणजे आज मितीला जे आपण कॉन्ट्रॅक्ट नोट म्हणतो की ज्याच्यामध्ये ट्रेडिंग प्राइस वेगळी दाखवली जाते, ब्रोकिंग वेगळी दाखवली जाते, ट्रेड नंबर दिला जातो, तुमचं ट्रेड प्राइस दाखवली जाते, मग त्याच्यावर टॅक्सेस आणि ब्रोकिंग होतं.
हो. सगळं.
हे जे सगळं ड्राफ्टिंग सुरू होतं ते काम काही प्रमाणात मी केलंय. साहजिक आहे, टीमचं काम असतं, पण त्याच्यात मी होतो.
True, true.
नंतर मी स्टॉक एक्सचेंजमध्ये परत आलो डेप्युटेशन संपून, मग मी इन्स्पेक्शन इन्चार्ज होतो. त्यावेळेला खऱ्या अर्थी इन्स्पेक्शन, सर्वेलन्स आणि मग त्यातनं वेगवेगळे येणारे ट्रेंड, हा जो प्रकार आपण सिस्टममध्ये अलर्ट करणं म्हणतो, जेव्हा अलार्म देणं म्हणतो, तो प्रोसेस माझ्यामुळे सुरू झाली आणि ती मला करता आली. मग मी बी एस ई सोडल्यानंतर खरं म्हणजे एका वेगळ्या कंपनीत जायचं म्हणून मी ते बी एस ई सोडलं होतं. पण माझ्या नोटीस पिरियडमध्ये मला ही ऑफर आली, मग मी सेबीमध्ये पुन्हा गेलो. त्यावेळेला मी इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटमध्ये डिव्हिजन चीफ होतो.
Okay.
तशी म्हटलं तर बऱ्यापैकी मिडल मॅनेजमेंट पोस्ट आहे. वेगवेगळ्या माझं बी एस सी एक्सपोजर असल्यामुळे आणि हर्षद मेहतामध्ये माझा रोल असल्यामुळे वेगवेगळी ही जी रिजनल स्टॉक एक्सचेंजेस होती त्याची इन्स्पेक्शन्स, त्यातनं मिळणारे काही पॅटर्न्स, त्याचे होणारे संभाव्य भले बुरे परिणाम आणि मग अनेक मर्चंट बँकर्समध्ये त्यांची नावं घेणं तर योग्य नाही, त्यामुळे त्याला फ्रॉड असं म्हणणार नाही, पण <laughs> इन्व्हेस्टिगेशन्स करायची संधी मिळाली. पण ते वर्किंग एन्व्हायरमेंट मला फार काही मानसिकदृष्ट्या पेलवेना, त्याच्या चर्चेत जाऊया नको, त्यामुळे मी थोड्याच काळात तो जॉब सोडला.
त्याच्यानंतर मी दोन छोट्या ब्रोकिंग फर्ममध्ये काम केलं. मग इन्सेकमध्ये मी दोन वर्ष होतो. तिथे इंडिव्हिज्युअल आणि इन्स्टिट्यूशनल ट्रेड्सचा मी इन्चार्ज होतो. त्यात काही एफ आय आयच्या बरोबरीने आणि एफ आय आयच्या वतीनंही ट्रेड करायची संधी मला मिळाली. मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी एन एस डी एलमध्ये आलो. एन एस डी एलमध्ये पहिली बारा वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दहा मी डिपॉझिटरी डिव्हिजनला होतो. माझा सुरुवातीचा रोल एन एस डी एलमधला हा चीफ कंप्लायन्स ऑफिसर आणि इन्व्हेस्टर सर्व्हिस सेल हा होता. नंतर मी अनेक वर्ष डिपॉझिटरी पार्टिसिपंट इंटरफेस, काही काळ इश्युअर इंटरफेस म्हणजे कंपन्या, लिस्टिंग अशा गोष्टींचा इन्चार्ज होतो. या संपूर्ण दहा बारा वर्षामध्ये मी त्यांचा चीफ कंप्लायन्स ऑफिसर होतो. मग दोन हजार दहाला एन एस डी एलचीच जी दुसरी कंपनी आहे त्या ग्रुपमधली N S D L E governance, ज्याला आपण आता प्रोटियन म्हणतो, त्या प्रोटियनमध्ये मी आलो.
एक्झॅक्टली.
त्यावेळेला मी असताना मात्र त्याचं नाव N S D L E गव्हर्नन्सच होतं. एन एस डी एल ई गव्हर्नन्सच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे सप्टेंबर दोन हजार दहापासून मी त्यांचा चीफ रिस्क ऑफिसर होतो, चीफ व्हिजिलन्स ऑफिसर होतो आणि N P S national pension सिस्टमचं मगाशी आपण चर्चा केली त्याचा राष्ट्रीय प्रमुख होतो. त्याच्या व्यतिरिक्त C M M I level five international certification माझ्याकडे होतं. Audit committees N S D L आणि ई गव्हर्नन्स दोन्हीकडे माझ्याकडे होत्या आणि काही बोर्ड कमिटीचं कोऑर्डिनेशन. ई गव्हर्नन्समध्ये जवळजवळ दहा अकरा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्याचं बाहेरच्या जगाशी फारसा संबंध नसतो, पण सिस्टम इम्प्रुव्हमेंटच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप चांगलं काम करता आलं. ग्लोबल डिपॉझिटरी बिझनेसचा काही काळ मी एन एस डी एलमध्ये काम पाहिलं होतं आणि वेगवेगळ्या गव्हर्नमेंट एजन्सीज, मग कधी आधारच्या निमित्ताने असेल, कधी पॅनच्या निमित्ताने असेल, माझा संबंध आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त वैयक्तिक आयुष्यात इथं सगळी हे बडबड चालू.
तुम्ही तुम्ही आता प्रोटीन त्याच्या बाबतीत म्हणालात, ते आजकाल तुम्ही जर बघितलं तर सगळ्या मंथली म्हणा किंवा क्वार्टरलीमध्ये ते सगळ्यांना ईमेलवरती स्टेटमेंट्स येतात. त्याच्यामध्ये बेसिकली सगळे इन्व्हेस्टमेंट्स असतात. व्यक्तींनी जर पॅन कार्ड दिलं असेल नंबर, तर प्रत्येक इन्व्हेस्टरचं सगळं कुठे इन्व्हेस्टमेंट आहे नाही आहे सगळं त्याच्यामध्ये कळतं, बरोबर? पण काही लोक तुम्हाला म्हणजे हा एक बरोबर आहे, चूक आहे, बरोबर, पण ह्याच्यामध्ये कुणाचं काही काही इन्व्हेस्टमेंट येत नसेल असं पण असू शकतं का? म्हणजे हा एक इन्व्हेस्टरचा प्रश्न घेऊन मग संपवू शकतो ही राऊंड.
खरं खरं म्हणजे असं होता कामा नाही.
हा,
त्याच्यामध्ये दोन शक्यता असतात की शेवटी it's a compilation of data आणि तो डेटा त्या त्या सिस्टममध्ये त्या त्या कंपनीनं किंवा एजन्सीनं अपलोड केलेला असतो.
बरोबर, एक्झॅक्टली.
त्यांच्या अपडेशनमध्ये जर काही मागे पुढे झालं असेल किंवा ज्या दिवसाचा कट ऑफ धरून ते स्टेटमेंट तयार केलंय त्यावेळेला तुमचं ट्रान्झॅक्शन झालं असेल, पण त्या ट्रान्झॅक्शनचं समजा पे इन किंवा पे आउट झालेला नसेल तर ते स्टेटमेंटमध्ये येत नाही.
तर
एक साधं उदाहरण, मी जेव्हा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो ते समजा मी अकरा तारखेला पराग सरांना माझा ॲप्लिकेशन दिलं, माझा अकाउंट ऑटो डेबिट झाला. पराग सरांनी सांगितलं, तिथे प्रोसेस झालं, मला त्या म्युच्युअल फंडचं ॲक्नॉलेजमेंट आली.
मिळू शकतो. राइट.
पण म्युच्युअल फंडला पैसे मिळाले याचा अर्थ म्युच्युअल फंडने माझ्या नावाने त्या दिवशी इन्व्हेस्ट केली असं नाहीये.
बरोबर, बरोबर.
माझे पैसे मिळाल्यापासून पुढच्या काही तासात त्यांना ती करावी लागते. मग ते ॲक्च्युअल क्रेडिट हे जर माझ्या कट ऑफ डेटच्या नंतर असेल तर ते होतं.
ओके.
विशेषतः एनपीएसच्या युनिट्स बाबत हा प्रश्न जास्त येतो.
हो, एक्झॅक्टली.
एक मी, मी येतो ना, मला माहिती येते, कारण हे तिघ त्याच्यात काय असतं, एस्पेशली काय असतं, ह्याच्यात तीन वेगवेगळे फंड मॅनेजर्स काही वेळेला इन्व्हॉल्व्ह असतात, त्यामुळे ते येत नाहीत.
म्हणजे काही वेळेला इन्व्हेस्टमेंट्स दिसत नाही.
पण एक सांगतो याच्यावरती, अशी तुम्हाला कधीही कोणालाही कोणतीही अडचण आली तरी त्याच स्टेटमेंटच्या खालती कस्टमर केअर्सचे सगळे डिटेल दिले आहेत. Contact them immediately, within shortest period of time they would resolve your query.
पण ईमेल आयडी आणि जर अ, तो नंबर त्या इन्व्हेस्टमेंटला दिला नसेल तर कदाचित येणार नाही.
आहे. हो, हो. नाही, पण ते असतात तुमच्या केवायसी मध्ये हल्ली मोबाईल नंबर बऱ्याच वेळेला कंपल्सरी.
तर असतातच ना आजकाल असतात.
होय होय.
Very nice. So thank you so much. हे झालेलं आहे आणि आपला पॉडकास्ट जवळ-जवळ आता आपण एंडिंगला आलेला आहे.
Thank you.
अ.